काय झालंय असं? काय झालंय असं सांग. एवढा पाऊस येतो म्हणून वैतागली काय? पुण्यामध्ये दोन तीन दिवस झाले कंटिन्यू पाऊस चालूच आहे. काय झालं असं सांग. हा पत्रा हा नाही गेलेला, आतमधला गेलेला आहे. काय प्रॉब्लेम आहे तुला? हा होईल ना व्यवस्थित सगळं? हा
काय बोलू नका माझ्या.
हा
मी इथं आले, तुम्ही बोलले की मी उन्हाळ्यामध्ये बोर पाडणार आहे, आमचं करणार आहे, घर बांधायला काढणार आहे. अजून घराचा गृह पण नाही चालू केला. जा तिकडे.
हे बघा, एवढा कचरा साफ केला त्यांनी इकडं, एवढा सगळा कचरा आणला इकडे,
पाणी घरात पाणी घुसायचं बाकी आहे फक्त आता. गप बसा, मला का सांगू काय, मला झाडू ठेवली. गप बसा. तुम्हाला काय व्हिडिओ काढल्याशिवाय दुसरं काय सुचतं का? काय नाही झालंय, पाऊस आलाय तर सगळा गाळ आलेला वाहून, मग पाणी वाहतंय तर म्हणलं चला माती स्वच्छ करूया. आहे की नाही? बघा किती स्वच्छ केलंय.
स्वच्छ केलेलं, एकदम चकाचक करून टाकलेलं, एकदम चकाचक. सगळे बुट बिट भिजलेले, तर असं सगळे एकदम व्यवस्थित भिजून गेलेले. आणि मी ढारढूर पडलो होतो झोपेत,
त्यांना आता पाऊस एवढं वारं बिरं सुटलेलं, अक्षरशः मी तिथं दरवाजाला फळी बिळी लावली, घरात पाणी जायला. ह्यांना तर माहीतच नाही पाऊस पडतोय बाहेर म्हणून, मस्तपैकी ढोरत पडले. काय तुम्हाला जरा तरी लाज मला नका काय देऊ. आता मला
सगळं भिजून गेलेले आहे बघा, हे मागचं सगळं भिजले, वरती लय धडाधड धडाधड पाऊस येतो एकदम एकदम.
लय भारी. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, असं नाही बोला पाऊस नाही हो, खूप सारा पाऊस यावं, सगळीकडे हिरवळ पसरावी, लय भारी भारी. जरा होईल त्रास आपल्याला, पण खूप सारा पाऊस पडून मस्तपैकी शेतकऱ्याचं सोनं व्हावं,
हम्म शेतकऱ्याचं सोनं म्हणजे बाकीच्यांना खायला खायला प्यायला भेटत आहे का नाही? हा? जे जे एसीच्या रूम मध्ये बसून म्हणतात लय पाऊस आला, त्यांच्यासाठी हा पाऊस नाहीयेच खरा तर.
जरा धान्य स्वस्त होईल आम्हाला खायला.
ठीक आहे, त्यांना मला उपाशी मारा तुम्ही, आहे ना? होय का? होय का?
कशाला कोणाला मारायचं, ज्याचं त्याचं.
नाही, पाऊस नाही आला तर पिकणार नाही, पिकलं नाही तर तीच एसी मधली माणसं बोंबलत्यान खायला प्यायला नाही.
मी एवढं सांगाल, ह्या पावसाळ्यात सगळ्यांनी झाडं लावा मस्तपैकी. माझी तर लई इच्छा आहे सगळ्या फळांची झाडं लावायची आहेत, सगळे आयुर्वेदिक वनस्पतींची झाडं लावायची आहेत. खूप मोठी इच्छा आहे माझी. तुमच्या सपोर्टनी जर झाडं सुद्धा विकत घ्यायला पैसे लागतात, त्याच्यामुळे तुमच्या सपोर्टनी <laughs> जर माझ्या नशिबाने मला जर झाडं लावायचा चान्स भेटला तर मी नक्की खूप सारी झाडं लावणार.
हम्म खूप सारी झाडं लावायची. बघा आमची आजी फुल फॅक बिक झाली, एकदम स्वेटर बेटर घालून एकदम मस्त टकाटक.
तिला थंडी भरून आली.
लईच पाऊस येतोय, थंडी भरून आली तिला थंडी.
काय
<laughs>
धरा. डब्बी नाही भिजत.
हम्म मिश्रीचे डबे भिजून जाईल.
स्टीलची डब्बी आहे, भिजून जाईल माझी डब्बी.
हम्म चला मग, थकलीस तू?
ओली होणार ती थोडीशी. नाही, ते भांडी घासायची आता. चहा पाणी झाले, माऊला खीर चारली आहे.
भांडी घासायची बाकी आहे तर भांडी घासून घे, चल लवकर. चला.